नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती डेली सराव सिरीजचा भाग 18 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 341, स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर अव्वल स्थानी आलेले आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, स्वच्छ वायू सर्वेक्षण लोकसंख्येनुसार शहरांचे गट केले होते आणि त्यामध्ये मित्रांनो दुसऱ्या गटामध्ये म्हणजेच 3 लाख ते 10 लाख लोकसंख्या असणाऱ्या शहरांच्या गटामध्ये महाराष्ट्रातील अमरावती आहे ते अव्वल स्थानावर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, अमरावती. त्याचबरोबर गट 1 मध्ये मित्रांनो इंदोर हे शहर प्रथम क्रमांकावर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 342, इस्रो कोणत्या ठिकाणी त्यांचे देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल बांधत आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, या अगोदर इस्रोचं एक प्रक्षेपण केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा. या ठिकाणावरून इस्रो काय करतं तर अवकाशामध्ये रॉकेट पाठवतं. ठीक आहे. त्यासोबतच मित्रांनो दुसरं ठिकाण डेव्हलप केलं जात आहे, ते कुठं आहे? तमिळनाडू राज्यातील कुलशेखरपट्टिनम या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी, तमिळनाडू या राज्यामध्ये इस्रो आपलं दुसरं अवकाश प्रक्षेपण केंद्र स्थापन करत आहे. ठीक आहे. पहिलं कोणत्या ठिकाणी आहे? आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 343, मंगल पांडे याने टिंबटिंब येथील छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. मित्रांनो, मंगल पांडे यानं काय केलं? 1857च्या उठावाची सुरुवात केली. काय करून? इंग्रज अधिकाऱ्याची हत्या करून. कोणत्या ठिकाणी? तर कलकत्त्याजवळील बराकपूर छावणीमध्ये. ठीक आहे. बराकपूर छावणीमध्ये त्यानं काय केलं? आपल्या वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी घालून त्याची हत्या केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणि मित्रांनो यामुळेच 1857चा उठाव सुरू झाला. त्यासोबतच प्रश्न असतो की कोणत्या ठिकाणच्या सैनिकांनी 1857च्या उठावाला सुरुवात केली? तर मित्रांनो त्याचं उत्तर काय असतं? मेरठच्या छावणीतील. ठीक आहे. त्यासोबतच आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मंगल पांडे यांना 29 मार्च 1857 या दिवशी आपल्या अधिकाऱ्याची हत्या केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 344, खालीलपैकी कोणता सण वर्ष अखेरीस येतो? या ठिकाणी पहा मित्रांनो, ख्रिसमस म्हणजेच नाताळ हा सण आहे तो दरवर्षी 25 डिसेंबर रोजी येतो, म्हणजेच वर्षाच्या शेवटी येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी. प्रश्न क्रमांक 345, अलाहाबाद येथे 1 नोव्हेंबर 1858 रोजी राणीच्या जाहीरनाम्याचे कोणी वाचन केले? मित्रांनो 1857चा उठाव झाला आणि त्याचा परिणाम म्हणून काय आला? राणीचा जाहीरनामा. तर लक्षात काय ठेवणार? 1857च्या उठावावेळी गव्हर्नर जनरल कोण होता? Lord Canning. त्यानंतर काय झालं? नवीन कायदा आला, त्यानुसार गव्हर्नर जनरल त्या जागी व्हॉइसरॉय हे पद आणण्यात आलं. आणि मित्रांनो, त्यावेळी लॉर्ड कॅनिंग हाच काय बनला? भारताचा पहिला व्हॉइसरॉय देखील बनला. आणि पुढे 1 नोव्हेंबर 1958 रोजी राणीचा जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध झाला. कोणी केला? लॉर्ड कॅनिंग याने केला. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय बी, लॉर्ड कॅनिंग. कोणत्या कोणत्या गोष्टी होत्या, पहिला व्हॉइसरॉय कोण होता, यासारख्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 346, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेसाठी कोणत्या आयोगाची शिफारस आधारभूत ठरली? मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे RBIची स्थापना कधी झाली होती? 1 एप्रिल 1935 रोजी. ठीक आहे. आणि मित्रांनो, ही स्थापना आहे ती RBI act 1934 नुसार झाली होती. परंतु यामागं कोणत्या समितीची शिफारस होती? तर लक्षात ठेवायचं, या बँकेच्या स्थापनेसाठी म्हणजेच भारताच्या मध्यवर्ती बँकेच्या स्थापनेसाठी Royal Commission on Indian Currency and Finance म्हणजेच रॉयल कमिशननं शिफारस केली होती. आणि मित्रांनो, या समितीला दुसरं नाव होतं हिल्टन यंग आयोग. ठीक आहे, हिल्टन यंग कमिशन. या कमिशननं शिफारस केल्यानुसार RBIची स्थापना करण्यात आली, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय सी. याचं दुसरं नाव देखील लक्षातच ठेवायचं आहे, काय आहे? रॉयल कमिशन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 347, महावीर वर्धमान हे जैन धर्मियांचे कितवे तीर्थंकर होते? मित्रांनो, वर्धमान महावीर हे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. पहिले कोण होते असा प्रश्न देखील असतो. कोण होते? ऋषभदेव किंवा आदिनाथ हे होते. ठीक आहे, दोन्ही नावं एकाच व्यक्तीचे आहेत, ऋषभदेव किंवा आदिनाथ. प्रश्न क्रमांक 348, ब्रिटिश संसदेचे सदस्य होणारे पहिले भारतीय कोण? मित्रांनो, ब्रिटिश संसदेमध्ये निवडून जाणारे पहिले भारतीय होते दादाभाई नौरोजी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. लक्षात काय ठेवणार आहे? दादाभाई नौरोजी हे 1892 साली फिन्सबरी सेंट्रल या मतदारसंघातून लिबरल पक्षाचे उमेदवार म्हणून ब्रिटिश संसदेमध्ये निवडून गेलेले होते. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार आहे आपण या ठिकाणी? फिन्सबरी सेंट्रल मतदारसंघातून 1892 साली दादाभाई नौरोजी हे इंग्लंडच्या संसदेमध्ये समाविष्ट होणारे पहिले भारतीय बनलेले होते. प्रश्न क्रमांक 349, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, 1992 पासून भारताचे पूर्व पंतप्रधान राजीव गांधी यांचा जन्मदिवस म्हणजेच 20 ऑगस्ट हा दिवस दरवर्षी सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए, राजीव गांधी. कधीपासून? 1992 पासून आणि तारीख काय? 20 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 350, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प आहे तो गुजरात या राज्यामध्ये आहे. कोणतं राज्य आहे? गुजरात. पर्याय सी. त्यासोबतच पाहायचं आहे की हा जो अणुप्रकल्प आहे तो कोणाद्वारे चालवला जातो, तर भारताच्या अणुऊर्जा महामंडळाद्वारे म्हणजेच NPCIL. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 351, अर्जुनाला मासा दिसला या वाक्याचा प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, याचं उत्तर दोन प्रकारे पाहूया. ठीक आहे, सुरुवातीला कर्ता कर्म शोधा. दिसणारा कोण? मासा. ठीक आहे, आणि कोणाला दिसला? अर्जुनाला. म्हणजे या ठिकाणी मासा हा काय झाला? कर्ता झाला. आणि अर्जुन कोण झाला? वाक्यातील कर्म झाला. ठीक आहे, दिसण्याची क्रिया कोणी केली? माशानं. कोणावर झाली? अर्जुनावर. मग या ठिकाणी पहा, अर्जुनाला दिसला किंवा याचं लिंग बदललं, सीतेला दिसला, राधाला दिसला, या ठिकाणी काही फरक पडतोय का? मासा दिसला आहेच राहतंय. परंतु आपण मासाचं अनेक वचन केलं म्हणजे कर्त्याचं अनेक वचन केलं तर काय होतंय? मासे दिसले. म्हणजे काय झालं? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं, म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय बी. लक्षात काय ठेवणार आहे आपण या ठिकाणी? ज्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतं त्यानुसार आपण प्रयोग ठरवतो. कर्त्यानुसार बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी. दुसरी पद्धत असते कोणती? तर कर्ता कर्म शोधायचं आणि कशाला प्रत्यय लागलाय ते पाहायचं. कर्त्याला प्रत्यय नसेल आणि कर्माला असेल तर त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग, आणि कर्माला प्रत्यय नसेल आणि कर्त्याला असेल तर त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग. म्हणजेच ज्याला प्रत्यय नाही तो प्रयोग. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 352, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. बहुव्रीही समास मित्रांनो काय असतो? ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच एका पदाचा बोध होतो त्याला काय म्हणायचं? बहुव्रीही समास. मग या ठिकाणी पहा, यथाशक्ती दर दिवस काय आहेत? अव्ययभाव समास. राजवाडा रक्तचंदन तत्पुरुष समास. रामलक्ष्मण पाप पुण्य द्वंद्व समास. आणि राहिला काय? चक्रपाणी अनंग. चक्रपाणी म्हणजे काय? चक्र आहे हातात ज्याच्या असा तो कोण? कृष्ण. म्हणजे या ठिकाणी काय झालं? चक्रपाणी या शब्दातून कृष्ण या तिसऱ्या शब्दाचा बोध होतोय, म्हणजे काय झाला? बहुव्रीही समास. अनंग, अंग नाही ज्याला असा तो कोण? तर कामदेव. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? अनंगमधून कामदेव या तिसऱ्या शब्दाचा बोध होतोय, म्हणजे या ठिकाणी पर्याय ए मध्ये काय आहे? बहुव्रीही समास आहे, कारण या ठिकाणी सामासिक शब्दातील शब्दांव्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा बोध होतोय. प्रश्न क्रमांक 353, कुठे कुठे, दूर दूर, पुढे पुढे, हळूहळू हे शब्द कोणत्या अभ्यस्त प्रकारातील आहेत? आता या ठिकाणी पहा, अभ्यस्त शब्दांचे तीन प्रकार आहेत, अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. अंशाभ्यस्त कधी? समजा एक शब्द लिहिला आणि तो शब्द पुन्हा लिहिला आणि ते शब्द जोडले, परंतु लिहिताना काय झालं? त्याच्यातील एक अक्षर बदललं, तर त्यावेळी काय म्हणणार? अंशाभ्यस्त शब्द. ठीक आहे, परंतु एक शब्द आहे असा पूर्णपणे रिपीट झाला तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? पूर्णाभ्यस्त म्हणायचं. आणि मित्रांनो, जर अशा अभ्यस्त शब्दातून मग तो अंशाभ्यस्त असेल किंवा पूर्णाभ्यस्त, त्यातून जर ध्वनीचा बोध होत असेल तर त्याला काय म्हणायचं? अनुकरणवाचक. मग या ठिकाणी पहा, कुठे कुठे, दूर दूर, पुढे पुढे, हळूहळू, या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण शब्द पुन्हा पुन्हा आलाय, म्हणून या ठिकाणी काय म्हणणार आपण? पूर्णाभ्यस्त, म्हणून पर्याय बी. त्यासोबतच पहा, मागे पुढे काय दिसतंय? अंशाभ्यस्त शब्द. ठीक आहे, त्याचबरोबर खटखट, पटपट, टपटप काय होतं या ठिकाणी? ध्वनीचा बोध होतोय, म्हणून या ठिकाणी अनुकरणवाचक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 354, लाघवी या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. मित्रांनो, लाघवी म्हणजे काय? आर्जवी, लढीवाळ किंवा प्रेमळ. आणि मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी या ठिकाणी पहा लंपट म्हणजे कसा? तर व्यसनी, विषयी किंवा लबाड. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी काय आहे? लाघवीला समानार्थी नाही. प्रश्न क्रमांक 355, खालीलपैकी कोणता शब्द इंग्रजी भाषेतून आलेला नाही? मित्रांनो, याची यादी आपण टेलिग्रामवर दिलेली आहे. पेपर इंग्रजी, तिकीट इंग्रजी, मोटार इंग्रजी आणि पगार काय आहे? पोर्तुगीज शब्द आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. जर तुम्हाला याची यादी पाहायची असेल, परभाषेतून आलेल्या शब्दांची यादी पाहायची असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर जर व्हिडिओमधील माहिती समजते तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 356, क्रिया केव्हा घडली, कशी घडली व कुठे घडली हे सांगणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, क्रिया कुठे घडली, कधी घडली, कशी घडली याबद्दल माहिती देणारा शब्द म्हणजे काय असतो? तर त्या क्रियापदाचं किंवा क्रियेचं विशेषण म्हणजेच काय? क्रियाविशेषण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. आणि जर तो शब्द अविकारी असेल तर क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. त्यासोबतच आपण या आधी पण पाहिलं असेल, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता? विशेषण. त्याचप्रकारे क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता? क्रियाविशेषण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 357, हसरे फूल या उदाहरणातील हसरे हे कोणते विशेषण आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, हसरे या ठिकाणी हस हा धातू असतो आणि त्याला रे हा प्रत्यय लागला आणि काय झाला? धातू साधित विशेषण बनला. म्हणजे या ठिकाणी हे काय आहे? धातू साधित, पर्याय ए. जर नामाला प्रत्यय लागून एखादा शब्द बनला तर नामसाधित, धातू लागून बनला तर धातू साधित. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 358, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून केवळ काळाचा बोध होत असेल तर त्याला कोणते वाक्य म्हणतात? आता या ठिकाणी पहा, जर वाक्याच्या क्रियापदातून फक्त क्रिया केव्हा घडली हे समजत असेल, म्हणजेच फक्त काळाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी काय असतं? स्वार्थी क्रियापद असतं आणि त्या वाक्याला आपण काय म्हणतो? स्वार्थी वाक्य म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. विधानार्थी कधी? वाक्यामध्ये विधान केलं असेल तरच. शेवटी काय असतो? पूर्णविराम. संकेतार्थ कधी? एक क्रिया दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे, एक क्रिया घडली तर दुसरी गोष्ट होईल अशी रचना असेल तर त्या ठिकाणी संकेतार्थ. तसेच पहा, आज्ञार्थी म्हणजे आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना असेल तर आज्ञार्थी. विद्यार्थी म्हणजे काय? शक्यता, योग्यता असेल आणि शेवटी वा वि वे प्रत्यय असतील तर विद्यार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 359, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय कोणता? नदी मित्रांनो, नदीला समानार्थी पहा तट्टिनी, सरिता, निम्नगा हे काय आहेत? नदीचे समानार्थी. परंतु दुहिता म्हणजे काय? मुलगी, कन्या, तनया, सुता. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दुहिता हा काय आहे? मुलगीसाठी समानार्थी आहे, नदीसाठी नाही. म्हणून आपलं उत्तर पर्याय बी हा काय आहे? नदीला समानार्थी नाही. तरी पण पहा, दुहिता म्हणजे मुलगीसाठी समानार्थी शब्द कोणते? कन्या, सुता, तनया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 360, पुनरावृत्ती ही संधी सोडवा. मित्रांनो पुनरावृत्ती यामध्ये असते विसर्ग संधी, पुनः अधिक आवृत्ती. विसर्गापुढे जर मृदुव्यंजन किंवा स्वर आला तर काय होतं? विसर्गाचा र होतो आणि त्यावेळी काय होतं?
तर तो र त्या शब्दामध्ये दिसतो. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, पुनः अधिक आवृत्ती, विसर्गापुढे स्वर आला आ, काय झालं? विसर्गाचा र झाला आणि तो आ सोबत मिळाला, काय झालं? पुनरावृत्ती. म्हणून आपलं उत्तर पर्याय ए. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.